नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वामी विवेकानंद यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. जगाला असा मूलमंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद होय. स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1873मध्ये पश्चिम बंगालमधील कोलकाता या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त व आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. त्यांचे वडील प्रसिद्ध वकील होते, तर आई धार्मिक प्रवृत्तीची होती. स्वामी विवेकानंद लहानपणापासूनच अलौकिक प्रतिभावंत बुद्धीचे होते. त्यांना वाचनाची खूप आवड होती. त्यांनी रामायण, महाभारत, भगवद्गीता, वेद आणि पुराण अशा धार्मिक पुस्तकांचे ज्ञान मिळवले होते. त्यांना वाचन, व्यायाम, कुस्ती, पोहणे, गायन, घोडेस्वारी इत्यादी छंद होते. स्वामी विवेकानंदांनी घरीच शिक्षणाची सुरुवात केली. 1871 साली ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूशनमध्ये प्रवेश घेतला. 1881 साली ते फाईन आर्टची आणि 1884मध्ये BAची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी संस्कृत आणि बंगाली संस्कृतीचा अभ्यास केला. त्यांनी तत्त्वज्ञान, धर्म, इतिहास, कला, सामाजिक विज्ञान व साहित्य इत्यादी विषयाचे सखोल ज्ञान मिळवले. ते केवळ अभ्यासातच हुशार नव्हते, तर ते खेळ व शारीरिक व्यायाम यामध्ये देखील अतिकुशल होते. कुशाग्र बुद्धिमत्ता असलेल्या नरेंद्रला एक प्रश्न नेहमी सतावत होता, या जगात खरोखर देव आहे का? भरपूर शोध घेऊन देखील नरेंद्रला या प्रश्नाचे उत्तर देणारी व्यक्ती भेटली नव्हती. नरेंद्र अस्वस्थ झाला होता आणि अखेर एक दिवस कलकत्ता शहराजवळील दक्षिणेश्वराच्या मंदिरातील एका पुजाऱ्याने नरेंद्रला सांगितले, हो, या विश्वात देव आहे आणि मी तुला पाहतो अगदी तसं देवाला पाहिलेले आहे. हे अगदी ठाम आणि आत्मविश्वासाने भरलेलं उत्तर देणारी दैवी व्यक्ती म्हणजे रामकृष्ण परमहंस. नरेंद्रने त्यांना आपले गुरु मानले. रामकृष्ण परमहंस यांच्याकडून नरेंद्रने साधुत्वाची दीक्षा घेतली आणि आपले संपूर्ण जीवन धर्मासाठी, राष्ट्रासाठी, समाजासाठी अर्पण केले. नरेंद्र दत्त स्वामी विवेकानंद झाले. भारतीय समाज सर्वसमर्थ बनला पाहिजे असे त्यांना नेहमी वाटत असे. स्वामी विवेकानंदांनी भारतीय संस्कृती आणि हिंदुत्वाचा प्रसार संपूर्ण जगभर पसरवण्याचे काम करण्यासाठी त्यांनी घरदार सोडले व संपूर्ण देशभ्रमण केले.
1893 साली अमेरिकेमध्ये सर्व धर्म परिषद झाली. तिथे ते हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून गेले होते. या जागतिक धर्म परिषदेत आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या प्रिय बंधू भगिनींनो अशी केली, तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. या भाषणात त्यांनी सर्व धर्म समान असून ते एकाच उद्दिष्टासाठी आहेत असे सांगितले. त्यांचे भाषण ऐकून सर्व लोक मंत्रमुग्ध झाले. या भाषणामुळे हिंदू धर्माचा आणि संस्कृतीचा प्रचार पूर्ण जगभर झाला. मानवता आणि सहिष्णुता जपणाऱ्या हिंदू धर्माची महानता सर्व जगाला त्यांनी समजावून सांगितली आणि वैदिक धर्माचे पुनरुत्थापन केले. सर्वच धर्म हे ईश्वरापर्यंत पोहोचण्याचे मार्ग आहेत. ईश्वर अनेक रूपाने आपल्यासमोर उभा असतो, म्हणून मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे, हा विश्वव्यापी विचार त्यांनी जगाला दिला. भारतात परतल्यानंतर 1 मे 1897 रोजी आपले गुरु रामकृष्ण परमहंस यांच्या नावाने रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांच्यासारखे अनेक अनुयायी त्यांनी घडवले. अखेर 4 जुलै 1902 रोजी वयाच्या 40व्या वर्षी स्वामी विवेकानंद यांनी कोलकाताजवळील बेलूर मठात समाधी घेतली. त्यांचे कन्याकुमारी येथे भव्य स्मारक बांधण्यात आले. त्यांचे विचार चिरकाल या देशातील युवकांना प्रेरणा देत राहतील. त्यांचा जन्मदिवस 12 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, धर्म, राष्ट्र आणि लोक सवेस्तव कष्ट कुणी जो घेत राहील, विवेकानंद नावाचा सूर्य प्रकाश त्याला देत राहील, प्रकाश त्याला देत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.